नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्याही मोबाईलचं स्टोरेज लवकर भरत आहे, तुम्हाला स्टोरेज प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही सेटिंग सांगणार आहे की ज्या केल्यानंतर तुमच्या मोबाईलचं स्टोरेज इथं कधीच फुल भरणार नाही. तर मित्रांनो, तुम्हालाही असं वाटत असेल की तुमच्या मोबाईलचं स्टोरेज कधीच इथं भरलं नाही पाहिजे, तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाहणे पूर्ण पाहणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला प्ले स्टोअर ही ॲप्स इथं उघडून घ्यायची आहे आणि प्ले स्टोअर ही ॲप्स उघडल्यानंतर तुम्हाला तुमच्या लोगोवर इथं ओके करायचं आहे आणि लोगोवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला मॅनेज ॲप्स अँड डिव्हाइस हे नाव दिसेल, तर याच्यावर ओके करून घ्यायचं आहे आणि इथं तुम्हाला मॅनेजवर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला इन्स्टॉल हे इन्स्टॉलेड इथं नाव दिसते. तर मित्रांनो, इन्स्टॉलेड म्हणजे तुम्ही इथं मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेल्या इथं ॲप्स सर्व इथे येऊन जातील. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला इन्स्टॉ इन्स्टॉलेडच्या बाजूने जो ॲरो आहे बाणाचा, तो याच्यावर ओके करायचा आहे आणि इथं तुम्हाला not इन्स्टॉलेड हे नाव दिसते, तर याच्यावर ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की तुमच्या मोबाईलमध्ये इथं नॉट तुम्ही ज्या अनइन्स्टॉल ॲप्स केलेल्या आहेत तर या त्याही ॲप्स इथं आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, ही इथं अनइन्स्टॉल ॲप्स तुम्हाला वाटत असेल की आपण अनइन्स्टॉल केलेले ॲप्स इथं डी कायमच्या डिलीट झालेल्या असतील, तर मित्रांनो असं काही होत नाही. तुम्ही ज्या ॲप्स इथं not install करता म्हणजे अनइन्स्टॉल करता त्यासुद्धा तुमच्या मोबाईलचं स्टोरेज इथं थोडीशी जागा इथं घेतात. तर मित्रांनो, याचं यानेही तुमच्या मोबाईलचं स्टोरेज इथं जास्त प्रमाणात भरते. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं ती या ॲप्ससमोर इथं डबे दिसतात, तर याच्यावर तुम्हाला टिक मार्क करून घ्यायचे आहे आणि इथं कोपऱ्यामध्ये डिलीटचं ऑप्शन दिसते, तर याच्यावर ओके करून हे डिलीट करून घ्यायचे आहे. तर इथं रिमूव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हे ॲप्स इथं परमनंटली डिलीट करायचे आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला दोन नंबरची सेटिंग काय करायची, इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलची सेटिंग इथं चालू करून घ्यायची आहे आणि वरती वरती स्क्रॉल करायचं आहे आणि इथं तुम्हाला ॲप्स हे नाव दिसते, तर याच्यावर ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर इथं तुम्हाला app मॅनेजमेंटवर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं काय होते की तुमच्या मोबाईलमध्ये ज्या ॲप्स असतात इथं सर्व ॲप्स तुम्हाला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, इथं काय होते, जसं आपण हे ॲमेझॉन घेऊ, याच्यावर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं आपण स्टोरेज यूजवर ओके करायचं आहे आणि स्टोरेज यूजवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता की तुमची जी ॲप्स आहे तर ते किती एम बीचे आहे. तर इथं आपली ॲप्स एकशे पस्तीस एम बीचे आहे आणि मित्रांनो या ॲप्सने टोटल तुमचं दोनशे पंचवीस एम बी हे स्टोरेज इथं घेतलं आहे. म्हणजे तुमचं शहात्तर जे एम बी आहे तर ते इथं या ॲप्सने इथं घेतली आहे जागा तुमच्या मोबाईलमधील. आणि मित्रांनो, आपण दुसरी ॲप्स इथं बघून घेऊ. तर एखादी ॲप्स आता इथं आपण बघून घेऊ की जसं इथं क्रोम ब्राउझर झालं आपलं, तर क्रोम ब्राउझरमध्ये इथं स्टोरेज यूजवर ओके केल्यानंतर इथं मित्रांनो तुम्ही बघू बघू शकता एकशे तीस एम बी स्टोरेज इथं क्रोम ब्राउझरची ॲपची इथं साईज आहे. आणि मित्रांनो, इथं सहाशे चार एम बी इथं आपलं याने स्टोरेज आपलं घेतलं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला कोणत्याही सगळ्या ॲप्सवर असंच करायचं आहे. तर इथं मी ॲमेझॉनवर ओके करतो आणि मित्रांनो, इथं स्टोरेज यूजवर ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला क्लिअर डाटा आणि इथं डिलीट करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की आपलं एकशे पस्तीस एम बी ॲपसुद्धा साईज आहे आणि टोटलसुद्धा एकशे पस्तीस एम बीच इथं झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दर महिन्याला इथं सर्व ज्या ॲप्स तुम्हाला पाहायला मिळतात तुमच्या app मॅनेजमेंटमध्ये, तर त्या ॲप्सचं सर्व ॲप्सचं इथं असंच अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, यांनीसुद्धा तुमच्या मोबाईलची इथं मेमरी खूप सारी इथं खाली राहणार, म्हणजे स्टोरेज इथं भरणार नाही. तर ही झाली आपली दोन नंबरची सेटिंग. तर मित्रांनो, आता तुम्हाला तीन नंबरची सेटिंग काय करायची, पुन्हा तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि इथं आल्यानंतर लोगोवर ओके करायचं आहे. तर इथं लोगोवर ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलची जी प्ले स्टोअरची जी सेटिंग आहे इथं उघडून घ्यायची आहे आणि इथं तुम्हाला नेटवर्क प्रिफरन्स हे नाव दिसते, तर याच्यावर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला ॲटो अपडेट ॲप्सवर ओके करायचं आहे. इथं मित्रांनो, हे तुमचं ऑन असेल तर हे मित्रांनो तुम्हाला don't अपडे ऑटो अपडेट ॲप्सवर ओके करायचं आहे. कारण की मित्रांनो, तुम्ही ज्या ॲप्सचं इथं अपडेट तुम्ही ज्या ॲप्स इथं अपडेट करत नाही बिनकामाच्या, त्यासुद्धा ॲप्स इथं आपो आपोआप इथं अपडेट होऊन जातात. यानेसुद्धा मित्रांनो काय होते, तुमच्या मोबाईलचं जे स्टोरेज आहे तर ती इथं भरून जाते. तर मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे तीन नंबरची सेटिंग. आणि मित्रांनो, तुम्हाला चार नंबरची सेटिंग काय करायची आहे, कारण की मित्रांनो चार नंबरची सेटिंग तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. ती चार नंबरची सेटिंग केल्यानंतर तुमच्या मोबाईलची जे स्टोरेज आहे ते कधीच भरणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला तुमच्या मोबाईलची जी सेटिंग आहे तर ती सेटिंग तुम्हाला आधी उघडून घ्यायची आहे, मेन सेटिंग. आणि मित्रांनो, तुम्हाला इथं खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि मित्रांनो, इथं तुम्हाला ॲडिशनल सेटिंग हे नाव दिसेल, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. तर इथं तुम्हाला डेव्हलपर ऑप्शन हे नाव दिसते, तर या ऑप्शनवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो खाली खाली तुम्हाला स्क्रॉल करत जायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला force allow app on external हे नाव इथं तुम्हाला दिसते. तर मित्रांनो, हे तुमचं तुम्हाला इथं ऑफ असेल तर इथं ऑन करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ज्यावेळेस मेमरी टाकणार, तर मित्रांनो इथं हे तुम्ही ऑप्शन ऑन केल्यानंतर तुमचं जे फोनचं जे मोबाईलचं जे स्टोरेज आहे ते न भरता तुमची जी मेमरी तुम्ही मोबाईलमध्ये टाकणार तर ती मेमरी तिथं भरायला सुरुवात होणार. यानेसुद्धा मोबाईल मित्रांनो तुमच्या मोबाईलचं स्टोरेज इथं खाली राहणार. तर मित्रांनो यानेसुद्धा तुमच्या मोबाईलचं स्टोरेज इथं भरणार नाही. तर मित्रांनो ही सेटिंग तुम्हाला अवश्य करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो मी ज्या तुम्हाला चार सेटिंग सांगितल्या त्या तुम्हाला समजल्या असतील अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.